नागरिकांना स्थायी पट्टे देण्याच्या मागणीला घेऊन मनसेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. बोरगाव मेघे येथील वार्ड क्रमांक एक मधील गिट्टी खदान परिसरात अनेक वर्षापासून घरे बांधून नागरिक राहत आहेत. यात सुमारे एक हजार पाचशे कुटुंबांचा समावेश आहे. या नागरिकांनी अनेकदा निवेदन व अर्ज दिले, परंतु त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्या जात आहे. या नागरिकांना मूलभूत सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या नाही. त्यामुळे या नागरिकांना स्थायी पट्टे द्या या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष शंकर पोटफोडे यांच्या नेतृत्वात भव्य मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. आपल्या विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी वर्धा यांना देण्यात आले. मागण्या मान्य झाल्या नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष शंकर पोटफोडे यांनी यावेळी दिला आहे.
प्रशासनाने जमिनीचे पट्टे वाटत नाही वाटप नाही केले. त्यांना प्रशासनाला वारंवार निवेदने, विनंत्या करण्यात आल्या, परंतु प्रशासनाने त्यां त्यांची कुठलीही दखल नाही घेतली. त्यामुळे महाराष्ट्र निर्माण सेनेकडून हा एक मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चाला जर आम्हाला न्याय न मिळाला तर महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे जिल्हाभर मनसेतर्फे मनसे स्टाईल आंदोलन करण्यात येईल.